शहर मध्य कुणाला काँग्रेसचा ठराव होताच दुसऱ्या दिवशी मास्तर ज्यांचावर सुशील कुमारांची घेतली भेट मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसिंह या मास्तर यांना सोलापूर शहर दक्षिणची जागा आघाडीतून सोडून निवडून आणले वास्तविक पाहता त्यावेळी काँग्रेस पक्षाकडून प्रकाश येलगुलवार यांचे नाव आघाडीवर होते मात्र कामगार वर्गाचा प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्राचा आवाज विधिमंडळात सर्व सामान्यांचे प्रश्न पोटतिडकीने तडफेने मांडणारा आमदार म्हणून त्यांची नितांत गरज होते याकरता त्यांना दोन हजार चार साली आघाडीत जागा सोडण्यात आली यावेळी शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार प्रणिती शिंदे या नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सोलापूरचे खासदार म्हणून संसदेत गेलेले आहेत तेव्हा शहरमई विधानसभा मतदारसंघात कॉम्रेड नरसिंह या मास्तर यांना आघाडीत जागा देण्यासंबंधी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत समितीत चर्चा घडेल व दोन हजार चार सालची पुनरावृत्ती यावेळीही होईल असे सकारात्मक आश्वासन आडम मास्तर व सुशीलकुमार शिंदे यांच्यात झालेल्या सदिच्छा भेटीत दिले या भेटीत अनेक जुन्या राजकीय आठवणींना उजाळा देण्यात आला मनमुरा चर्चा रंगली बुधवार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या सोलापूर येथील जनवात्सल्य या निवासस्थानी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाची जागा माकपाला सोडण्यासंबंधी पक्षाचे जिल्हा सचिव अॅडव्होकेट एम एच शेख यांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या उपस्थितीत शिष्टमंडळाद्वारे सदिच्छा भेट घेण्यात आली यावेळी या शिष्टमंडळात कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी कॉम्रेड युसुफ शेख मेजर कॉम्रेड व्यंकटेश कोंगारी कॉम्रेड कुक्करम मेहत्रे कॉम्रेड रंगप्पा मरेड्डी कॉम्रेड अब्राहम कुमार कॉम्रेड महम्मद हनीप सातखेड कॉम्रेड शंकर मेहत्रे अनिल वासम शेख नरेश दुगाणे विक्रम कलबुर्गे मोहन ककुल अरुण सामल श्यामसुंदर आडम आदींची उपस्थिती होती